नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार कोण आहेत, कुठल्या प्रभागामधनं कोण आहेत, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, सुरुवात करूयात प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये सुरेखा सुंदर खरात, प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये शेख इरफान शेख अफसर, प्रभाग क्रमांक 2 क मध्ये परवीन इफ्तिकार पठाण, प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये चारुलता सुनील मगरे, प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये मोहम्मद युसुफ साजेद खान, प्रभाग क्रमांक 4 क मनीषा फुलचंद तुपे, 4 ड लक्ष्मण दगडू सोमदे, 5 अ वैशाली पंडागळे, 5 क शमा बेगम शेख परवेज अहमद, 5 ड प्रेरणा सिद्धार्थ गडवे, 6 क शाहीन बेगम बेग. तर प्रभाग 6 क मध्ये शाहीन बेग, 7 अ मध्ये आनंद दौलत खरात, 7 क मध्ये प्रियांका फाजगे, 7 ड मध्ये तुषार सुराशे, 8 अ मध्ये लता गायकवाड, 8 ब मध्ये महेश जाधव, 8 क मध्ये ॲडव्होकेट सुनीता मच्छिंद्र अवताडे, 8 ड मध्ये हेमंत देशमुख, 9 अ मध्ये विशाल इंगळे, 9 ब मध्ये मोनिका नागेश भालेराव, 9 क मध्ये फरीन अफसर पठाण, 9 ड मध्ये अब्बास मैदू शेख, 10 अ मध्ये अंबिका लक्ष्मण पाखले, 11 अ मध्ये सोपान आबासाहेब बांगर, 11 ब मध्ये अंजना चंद्रकांत गवई, 12 अ मध्ये शेख हमीदा इसाक अंडेवाला, 12 ब मध्ये रहिमा बेगम खान, 12 क मध्ये हमीद रशीद सय्यद, 12 ड मध्ये अजीज खां गणी खान मोमीन, 13 अ मध्ये नुसरत खान रहमान खान, 13 ब मध्ये दुर्रानी अनम कशीफ खान, 13 ड मध्ये सलीम शमशेर पटेल, 14 अ मध्ये टाकाळकर प्रतिभा रवींद्र, 14 ब मध्ये मुश्ताक मोहम्मद रफीक खान, 14 क मध्ये बानो बेगम सत्तार शेख, 14 ड मध्ये अनवर अली खान हर्षद अली, 15 अ मध्ये विजेता चावरिया, 15 ब मध्ये माया देवगिरीकर, 15 क मध्ये डॉक्टर निशिगंधा इंगळे, 15 ड मध्ये प्रमोद नरवडे, 16 अ मध्ये ज्योती ठाकरे, 16 ब मध्ये मोहम्मद ईसा मोहम्मद शरीफ, 16 क मध्ये विशाखा निलावर, 16 ड मध्ये डॉक्टर मयूर सोनवणे, 17 अ मध्ये आरती संकेत प्रधान, 21 क मध्ये अंकिता विधाते, 22 अ मध्ये श्रद्धा भंडारी, 22 ब मध्ये पुंड विशाल बाबासाहेब, 22 क मध्ये ज्योती मोरे, 22 ड मध्ये सुदाम साळुंके, 23 अ मध्ये पूजा दिवेकर, 23 ब मध्ये ॲडव्होकेट दत्ता भांगे, 23 क मध्ये शोभा खांडेकर, 23 ड मध्ये बाळूनाना शिंदे, 24 अ मध्ये पवन हिरामन हिवराळे, 24 ब मध्ये प्रियंका कुऱ्हे, 24 क मध्ये लक्ष्मीबाई बबनराव जगताप, तर 24 ड मध्ये संतोष शिंदे, 25 अ मध्ये धम्मपाल शेळके, 25 ब मध्ये मीना वाघ, 25 क मध्ये कोमल रंधे, 25 ड मध्ये अयान पटेल, 26 अ मध्ये नीता गायकवाड, 26 ब मध्ये विठ्ठलराव काळे, 26 क मध्ये नीता भगनुरे, 26 ड मध्ये फिरोज जब्बार खां पठाण, 27 अ मध्ये जयश्री विशाल म्हात्रे, 27 ब मध्ये शेख फिरोज खाती, 27 ड मध्ये सुनीता विखे, 27 ई मध्ये शंकर अडसूळ, तर 27 क मध्ये सुनीता विखे, 27 ड मध्ये शंकर अडसूळ, 28 अ मध्ये अनिता इंगळे, 28 ब मध्ये आशिष भावले, 28 क मध्ये शोभा घोडके, तर 28 ड मध्ये अरुण बोर्डे, 29 अ मध्ये गणेश साबळे, 29 ब मध्ये आशा शिराणे, तर 29 क मध्ये निर्मला रामचंद्र कर्डिले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर, अभिजित भास्करराव देशमुख शहर जिल्हाध्यक्ष, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अभिजित देशमुख यांच्या सहीचं हे पत्र आणि ही उमेदवारांची यादी. 80 उमेदवार छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने दिलेले आहेत. तर यापैकी तुमच्या प्रभागातील उमेदवार कोण, कमेंट करून अवश्य कळवा. मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.